राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. मंत्रालय प्रवेशासाठी आता ऑनलाईन पास आणि मोबाईल मेसेज. राज्यात थंडीचे पुनरागमन. घरफोड्या करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने केला जेरबंद. तेहरानगर येथील कार अपघातात महिला ठार. मराठी पत्रकार संघाच्या नोंदणीस 20 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. आता बातमीपत्र विस्ताराने. आपले प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मंत्रालयाच्या बाहेर रांगा लावणं आता नित्याचं झालं आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक नागरिक मंत्रालयातील मंत्री आणि अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी येत असतात. त्यामुळे दोन्ही प्रवेशद्वारावर लांबच लांब रांग लागून प्रवेश पास घ्यावा लागतो. पण आता या समस्येवर सरकारनं तोडगा काढला आहे. प्रवेशासाठी ऑनलाईन पास घेऊन थेट प्रवेश करण्याची सुविधा सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून दिली जाणार आहे. महाराष्ट्र सरकारच्या वेबसाईटवर 15 जानेवारीपासून एक क्लिक उपलब्ध करून दिली जाणार आहे. या क्लिकवर जाऊन पास भरून प्रिंट काढून मंत्रालयात जाता येईल. प्रिंट नसल्यास मोबाईलवरचा मेसेजही दाखवता येईल. प्रवेश पास देण्यासाठी दोन्ही प्रवेशद्वारावरील खिडक्यांची संख्याही वाढवली जाणार आहे. डिसेंबरच्या मध्यावर तापमान 12 अंश सेल्सिअसपर्यंत खाली गेल्यानंतर तापमानाने पुन्हा उसळी घेतली. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात तापमानात वाढ होण्याचा अंदाज होता. त्यानुसार पहाटेच्या तापमानात वाढ झाली. मात्र दुपारचे कमाल तापमान घटले. उत्तरेतून येणाऱ्या थंड वाऱ्याची वेळ बदलण्याचा हा परिणाम होत आहे. त्यामुळे सकाळचे तापमान 20 अंशापर्यंत तर दुपारचे 27 अंश सेल्सिअसपर्यंत खाली आले होते. हे तापमान आणखी काही काळ स्थिर राहील असा अंदाज असतानाच गुरुवारी किमान तापमान पुन्हा घसरण झाली आणि 13.9 अंश सेल्सिअस या किमान तापमानाची नोंद झाली. शुक्रवारी मात्र पुन्हा या तापमानाने उसळी घेतली. उत्तरेत नव्याने थंडीची लाट आली नसल्यामुळे पुढील किमान 3 दिवस तरी तापमानात घट होणार नसल्याचा अंदाज वेधशाळेने व्यक्त केला आहे. नांदेड शहरामध्ये विविध ठिकाणी घरफोड्या करून फरार असलेल्या एका आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. त्यांच्याकडून विविध गुन्ह्यातील सोने चांदीचे दागिने मुद्देमालासह पोलिसांनी जप्त केला आहे.
पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक परमजीत सिंह दहिया, अपर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने फरार असलेला शेख सफी उर्फ बिल्डर पिता मोईम, राहणार बिलाल नगर, हा अनेक ठिकाणी घरफोड्या करणाऱ्या आरोपीला अखेर जेरबंद केला आहे. त्यांच्याकडून विविध गुन्ह्यातील चोरी गेलेला मालही पोलिसांनी जप्त केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक श्रीधर पवार यांच्या पथकातील सय्यद फुयुम, बळीराम दासरे, पिराजी गायकवाड, रमाकांत शिंदे, बालाजी सोनटक्के, ज्ञानेश्वर तिडके, देवीदास चव्हाण, बालाजी जाधव या पोलिसांनी गुप्त माहितीनुसार शेख सफी याला त्याच्या घरी अटक केले आहे. त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त केला आहे व त्याला शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अटक केली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221.
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. नांदेड येथील तेहरा नगरकडून परसनगरकडे दिनांक 9 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता जात असताना एका अज्ञात कारने लक्ष्मीबाई सीताराम राठोड, राहणार चन्नापूर, हिला जोराची धडक दिली. त्या धडकेमध्ये लक्ष्मीबाई हिचा मृत्यू झाला. याबाबत फिर्याद सखाराम राठोड यांनी दिली. त्यानुसार शिवाजीनगर पोलीस ठाण्यात अज्ञात चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शेख हे करीत आहेत.
अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाशी सलग नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या नावनोंदणीसाठी आता 10 दिवसाची म्हणजेच येत्या 20 जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली असल्याची माहिती पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष गोवर्धन बियाणी यांनी शनिवारी दिनांक 10 रोजी दिली आहे. दर 2 वर्षांनी होणाऱ्या नावनोंदणीप्रमाणे यंदाही जिल्ह्यातील पत्रकारांची नोंद केली जात आहे. ही प्रक्रिया दिनांक 25 डिसेंबर 2014 पासून सुरू झाली. मराठी पत्रकार संघाच्या नावनोंदणीसाठी शनिवार दिनांक 10 जानेवारीपर्यंतची मुदतवाढ देण्यात आली होती. या नावनोंदणीस जिल्ह्यातील पत्रकारांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. असे असले तरी अजूनही अनेक पत्रकार गावाला गेल्याने अथवा काही कारणाने अनेकांची नावनोंदणी राहिली आहे. तेव्हा अशा व्यक्तींनी आणखी काही दिवस मुदतवाढ देण्याची विनंती केली होती. अशा पत्रकारांच्या विनंतीचा विचार करून मराठी पत्रकार संघाच्या नावनोंदणीला आता 10 दिवसाची मुदतवाढ देण्यात आल्याचे जिल्हाध्यक्ष गोवर्धन बियाणी यांनी स्पष्ट केले आहे. त्याचप्रमाणे आता येत्या 20 जानेवारीपर्यंत पत्रकारांना नावनोंदणी करता येणार आहे. आज असणारे काही वाढदिवस: रणजित कारेगावकर, विशाल दंडे, विनायक शेगडे, शरद ओझा, आशिष यादव, स्वाती सिंग, विलास वाघमारे, वरुण कासलीवाल या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. मंत्रालय प्रवेशासाठी आता ऑनलाईन पास आणि मोबाईल मेसेज. राज्यात थंडीचे पुनरागमन. घरफोड्या करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेने केला जेरबंद. तेहरानगर येथील कार अपघातात महिला ठार. मराठी पत्रकार संघाच्या नोंदणीस 20 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.